Hello everyone, welcome to Eco Wisdom by Dr. Aditi. आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे खरं तर जनरल नॉलेज किंवा सामान्य ज्ञानासारखा वाटू शकतो, पण अर्थशास्त्राच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमधनं जर आपण विचार केला तर तो एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि अतिशय करंट टॉपिक ज्याला आपण म्हणतो की खूप रेलेव्हंट असा आजचा विषय आहे. तर तो विषय म्हणजे MSME sector, म्हणजेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम आकाराचे जे काही बिझनेसेस असतात किंवा जे काही उद्योग असतात त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर MSME sector असं जे शॉर्ट फॉर्म त्याचा आहे, तर MSME sector आपल्याला असं वरकरणी वाटतं की आकाराने इतके सगळे लहान बिझनेसेस आहेत तर त्यांचं अर्थव्यवस्थेमध्ये काय योगदान असणार आहे असं असून असून, पण खरं म्हणजे खरं तर भारतीय अर्थव्यवस्था जी चालते किंवा त्याचं जे काही आपल्याला आज GDP किंवा त्याची जी काही आकडेवारी दिसते तर त्या आकडेवारीमध्ये सगळ्यात जास्त नाही म्हटलं तरी अत्यंत महत्त्वपूर्ण किंवा एक भरभक्कम असं एक कॉन्ट्रीब्युशन किंवा योगदान ह्या MSME सेक्टरचं असतं. म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम आकाराचे जे उद्योग आहेत त्यांच्याकडून हे सगळं कॉन्ट्रीब्युशन येत असतं. तर आपण आज त्याचीच माहिती घेणार आहोत. म्हणजे सगळ्यात पहिले आपण त्याचं क्लासिफिकेशन बघूया आणि त्यानंतर आपण त्याचं जे काही इम्पॉर्टन्स आहे, महत्त्व आहे ते बघणार आहोत. सो क्लासिफिकेशनच बघायचं झालं तर कुठल्या उद्योगाला आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये पकडायचं आहे याविषयी काही गव्हर्नमेंटने निकष सांगितलेले आहेत. जसं की आता आपण म्हटलं की मायक्रो एंटरप्राइज म्हणजे सूक्ष्म उद्योग जे असतात तर ते कशावरनं ठरतात, तर अशा उद्योगांमध्ये किंवा ज्या उद्योगांमध्ये जी गुंतवणूक केलेली आहे किंवा जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती साधारण 1 करोड रुपये एवढी असेल आणि त्यातनं जी काही सगळी वार्षिक उलाढाल येत असते किंवा जो काही टर्नओव्हर येत असतो तो जर अप टू 5 करोड्स म्हणजे रुपये 5 करोडपर्यंत ती जर उलाढाल असेल तर आपण त्याला सूक्ष्म किंवा मायक्रो एंटरप्राइज असं म्हणत असतो. आता हे जे आहेत ते अतिशय छोट्या लेवलवरती चालणारे आहेत, अत्यंत बेसिक, परंतु पुन्हा एकदा ग्रासरूट लेवल आपण जे म्हणतो की अत्यंत तळागाळामध्ये किंवा अत्यंत खाली म्हणजे अर्थव्यवस्थेमधल्या पिरॅमिडचा विचार केला तर अत्यंत खाली किंवा ग्रामीण भागांमध्ये हे सगळे सूक्ष्म असे उद्योग चालू असतात, परंतु त्यांचं योगदानसुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण या उद्योगांमुळेच पुढचे जे आपले उद्योग आहेत म्हणजे लघु आणि मध्यम आकाराचे, त्यांचं कामकाजसुद्धा सुरळीत चालायला मदत होत असते. आता यानंतर जे आहे ते आहे स्मॉल एंटरप्राइजेस, ज्याला आपण लघु उद्योग असं म्हणत असतो. आता लघु उद्योग हे बऱ्यापैकी आपल्याला सर्वश्रुत अशी संकल्पना आहे, वेल एस्टॅब्लिश्ड तरी आपण बिझनेसेस त्यांना म्हणू शकतो. आणि हे सूक्ष्म आणि मध्यम या आकारांचे जे उद्योगधंदे आहेत त्यांच्यामधलं एक दुवा किंवा दुवा असं नाही म्हटलं तरी एक त्यांच्यामध्ये येणारं असं हे एक उद्योगांचा प्रकार आहे. तर हा ह्याचं क्रायटेरिया जसं मी म्हटलं की 10 कोटी रुपये इतकीच गुंतवणूक, इथपर्यंतची जी गुंतवणूक असते तेवढी, आणि जो टर्नओव्हर आहे किंवा उलाढाल आहे ती 50 कोटी रुपये इथपर्यंतच असली पाहिजे, तरच त्याला आपण लघु उद्योग असं म्हणत असतो. यानंतर तिसरा जो प्रकार आहे यातला तो म्हणजे मध्यम आकाराचे उद्योग किंवा ज्याला आपण मीडियम एंटरप्राइजेस असं म्हणत असतो. आता हे नॅचरली अधिक वेल एस्टॅब्लिश्ड असणार आहेत आणि ह्याच्यामुळे म्हणजे ह्यांच्या व्यतिरिक्त विषयी बोलताना आपल्याला असं जाणवतं की हे त्यांचं कामकाज जे आहे किंवा ज्या पद्धतीने ते काम करत आहेत, कार्यक्षेत्र त्यांचं जो आहे, जो विस्तार आहे तो बऱ्यापैकी नॅचरलीच मोठा आहे. तर कसा मोठा आहे तर तुम्हाला लक्षात येईल की मुळात ह्यातली जी गुंतवणूक आहे तीच रुपये 50 कोटी इतकी आहे आणि त्यातनं येणारी जी उलाढाल आहे किंवा टर्नओव्हर आहे तो साधारण रुपये 250 करोड इथपर्यंत आहे. त्यामुळे आपल्या लक्षात येईल की बऱ्यापैकी मोठ्या लेव्हलवरती याचं सगळं कामकाज किंवा ऑपरेशन्स चालत असतात. तर असं हे क्लासिफिकेशन आहे MSME सेक्टरचं, ज्याला आपण सूक्ष्म, लघु आणि मध्यम आकाराचे उद्योग असं म्हणत असतो. आता जेव्हा केव्हा आपण या MSME सेक्टरचा उल्लेख करत असतो तेव्हा हे तिन्ही एकत्रितपणे येत असतात. म्हणजे एक कुठला त्यातला बाजूला काढून आपण त्याच्याविषयी बोलत नाही आहोत, कारण तिघांचंही एकत्र असणं, क्लस्टरमध्ये त्याचा विचार करणं हे अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने सुद्धा तितकंच परिणामकारक आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय अर्थव्यवस्था ही अजूनही एक डेव्हलपिंग म्हणजे विकसनशील अर्थव्यवस्था आहे. अर्थात हा विकास बऱ्याच वेगामध्ये चाललेला आहे, याविषयी काही शंका नाही आहे. पण अजूनही आपण अशा लेव्हलला येऊन पोहोचलेलो नाही आहोत की जेव्हा आपण म्हणू शकतो की हां, भारतीय अर्थव्यवस्था आज विकसित अर्थव्यवस्था आहे. तर अजूनही तो आपला जो प्रवास आहे तो चालू आहे आणि त्या प्रवासामध्ये म्हणजे आपल्याला विकसित करण्याकडे जे काही गोष्टी लागत असतात त्याच्यामध्ये या MSME sector, एकटाच MSME sector अनेक आस्पेक्ट्समध्ये आपल्याला आपल्या अर्थव्यवस्थेला मदत करताना आपल्याला दिसून येतो. जसं की पहिलाच मुद्दा आपण बघितला तर तो म्हणजे आहे की MSMEमुळे रोजगार निर्मिती होत असते किंवा एम्प्लॉयमेंट जनरेशन होत असतं. जसं मी उल्लेख केला तसं की अत्यंत खाली किंवा मागास अशा ज्या भागांमध्ये सुद्धा किंवा ग्रामीण भागांमध्ये किंवा ज्याला आपण एक सेमी अर्बन असं म्हणत असतो, म्हणजे शहरी पण पूर्णपणे नाही परंतु एक थोडंफार मागे पडलेली जी शहरं आहेत त्यांच्यामध्ये किंवा त्यांच्या विकासासाठी या MSME सेक्टरचा खूप त्याच्यामध्ये योगदान आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती रोजगार निर्मिती ह्याच्यामधनं होत असते. अनेक महिलासुद्धा या MSME सेक्टरच्या मागे खूप त्यांचं हातभार असतो आणि महिला अनेक इतर महिलांनासुद्धा त्याच्यामधनं रोजगार निर्मितीसाठी मदत करत असतात. त्यामुळे नक्कीच तो एक मुद्दा आहे. दुसरं म्हणजे याच्यामधनं GDP म्हणजे आपलं जे ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट आहे किंवा त्याला सकल देशांतर्गत उत्पन्न असं मराठीत म्हणतात, तर त्या GDPमध्ये सुद्धा याचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजे साधारण 30% जो GDPचं कॉन्ट्रीब्युशन एकट्या या MSME सेक्टरमधनं येत असतं. आणि GDP काय आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा केव्हा एखाद्या अर्थव्यवस्थेची इकॉनॉमीची ग्रोथ असेल, अर्थव्यवस्थेची वाढ आहे, वृद्धी आहे, तर जेव्हा केव्हा आपण त्याचा विचार करत असतो तर त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की GDP हे सगळ्यात पहिलं येणारं आपलं एक त्याच्यामागे हे आहे की GDPमध्येच आपण पहिली एखाद्या अर्थव्यवस्थेची ग्रोथ मोजत असतो आणि त्याच्यामध्ये फक्त MSME हे एकटं 30% इतकं त्याच्यामध्ये योगदान उचलत असतं. ही खूपच मोठी गोष्ट आहे. त्यामुळे MSME सेक्टरला प्रोत्साहन देणं खरं तर किती गरजेचं आहे हे आपल्याला याच्यामधनं कळत असतं. त्याच्यानंतर पुढचा तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे निर्यातीमधला त्याचा जो काही वाटा आहे की एक्सपोर्ट. आता सगळ्यांना माहिती आहे की आजच्या ग्लोबलाइज्ड काळामध्ये एक्सपोर्ट्सना खूप महत्त्व आहे की जितकं तुम्ही एक्सपोर्ट्स जास्त आणि चांगले कराल तितकंच तुम्हाला फॉरेन करन्सी तुम्हाला मिळणार आहे. तुमची अर्थव्यवस्था अजून जास्ती स्ट्रॉंग करण्यासाठी याचा एक्सपोर्ट्सचं महत्त्व असतं आणि त्या एक्सपोर्ट आयटम्समध्ये भारतीय अर्थव्यवस्थेच्या साधारणपणे 45% एक अर्धा जो भाग आहे, half of the exports of Indian economy, they are contributed only by this MSME sector. म्हणजे फक्त एकटं हे जे MSME sector आहे ते साधारणपणे अर्धे आपले जे एक्सपोर्ट्स आहेत किंवा आपली जी निर्यात आहे ती सांभाळते आहे. मग कुठल्याही प्रकारामध्ये ही निर्यात असते, जसं की इलेक्ट्रॉनिक्स, बेसिक इलेक्ट्रॉनिक आयटम्स असतील, इंजिनिअरिंग आयटम्स असतील किंवा टेक्स्टाईल प्रोडक्ट्स असतात किंवा हँडीक्राफ्ट्स याच्यामध्ये असतात. लेदरच्या अनेक गोष्टी आहेत की ज्या आपण निर्यात करत असतो आणि हे सगळं हे जे सगळे प्रॉडक्ट्स बनवले जातात ते MSMEच्या अंडर बनवले जात असतात आणि त्याच्यामधनं ती निर्यात होत असते आणि अर्थव्यवस्थेला हातभार लागत असतो. त्यामुळे MSMEचं महत्त्व नक्कीच आहे. या व्यतिरिक्त आपण मगाशी त्याचा एक थोडासा जो वरवर उल्लेख झाला की रिजनल डेव्हलपमेंट किंवा एखाद्या विशिष्ट अशा अर्थव्यवस्थेमधल्या जागेचा जॉग्रफिकली भौगोलिक एखाद्या परिसराचा जो विकास आहे, भौगोलिक अर्थव्यवस्थेचा किंवा लोकल इकॉनॉमीचा जो काही एक विकास होणं अपेक्षित आहे तो सुद्धा MSMEच्या सगळ्या कामकाजामधनंच होत असतो की लोकल जे काही तिकडे रोजगार निर्मिती हवी आहे, तिकडे एक फायनान्शियल एम्पॉवरमेंट हवा आहे, फायनान्शियल इंडिपेंडन्स हवा आहे, तर तो कसा येणार आहे, तर तो या MSME मधनं होणार आहे. त्यामुळे एक सर्वांगीण विकास ज्याला आपण म्हणतो, आपण नेहमी ही संज्ञा वापरत असतो की भारताचा विकास कधी होणार, तर भारताचा विकास तेव्हा होईल जेव्हा प्रत्येकापर्यंत त्या विकासाचं जे काही फळं आहेत किंवा तो विकास जो आहे तो प्रत्येकापर्यंत पोहोचायला हवा. त्यामुळे हा विकास किंवा एक ती जी विकासाची अवस्था असते किंवा तो जो अनुभव असतो तो आपल्याला या MSME सेक्टरच्या कामकाजामधनं या सगळ्या भागांना, जे मागे पडलेले भाग आहेत त्यांना आपल्याला देता येत असतो. त्यामुळे अशा पद्धतीने सर्वांगीण विकास एक अर्थव्यवस्थेचा की कानाकोपऱ्यामध्ये जे काही बिझनेस आहे किंवा त्यात येणारे पैसे आहेत, ते सगळं एक्सपोजर आहे, हे सगळं एकट्या MSME सेक्टरमधनं आपल्याला दिसत असतं. या व्यतिरिक्त आंत्रप्रेनरशिप आहे किंवा उद्योजकता, म्हणजे आपण नेहमी एक वाक्य आहे आपलं आजच्या काळात एस्पेशली आपल्याला हे खूप जाणवतं की नोकऱ्या निर्माण करणारी मंडळी आता हवी आहेत. म्हणजे जॉब्स तर करतोच आहोत आपण, पण दुसरा काहीतरी विचार होऊन जॉब निर्माण करण्याची परिस्थितीही असली पाहिजे, तर ती केवळ या उद्योजकतेमधनं येत असते. आणि एस्पेशली पुन्हा एकदा ग्रामीण भागांमध्ये ही गरज खूप प्रकर्षाने कायमच जाणवत असते. तर त्यामुळे ह्यासाठी सुद्धा म्हणजे उद्योजकता कशी वाढीला लागेल किंवा त्याला कसं प्रोत्साहन मिळेल, तर ते आपल्या या MSME सेक्टरमधनं मिळत असतं. म्हणजे जसं की आपण बघतो की आजकाल शाळा असतील, विविध शैक्षणिक संस्था, कॉलेजेस यांच्यामधनं सुद्धा एक छोटे छोटे इन्क्युबेशन सेंटर असतात की जेणेकरून एखाद्या विद्यार्थ्याकडे जर कुठली चांगली आयडिया असेल बिझनेसची आणि ती छोट्या लेवलवरती का होईना त्याला सुरू करता येणार असेल तर ती इकडनं केली पाहिजे, असं एक प्रोत्साहन त्यांना शाळेमधनं किंवा अशा सगळ्या शैक्षणिक त्यांच्या ह्याच्यामधनं मिळत असतं की ज्यामुळे लवकर ह्याची सुरुवात होईल आणि लवकर ते या बिझनेसमध्ये येऊन त्यातनं पुढचा सगळा जो काही फायदा आहे तो त्यांना मिळू शकेल आणि अर्थव्यवस्थेला सुद्धा मिळू शकेल यासाठी. या व्यतिरिक्त शेवटचा मुद्दा म्हणजे हाच आहे की वुमन एम्पॉवरमेंट म्हणजे स्त्री सक्षम कशी होईल, तर ह्याच्यासाठी सुद्धा MSMEचं खूप योगदान आहे की महिला जेव्हा पैसे कमवायला लागतात त्यावेळेला एस्पेशली गावांमधनं किंवा या सगळ्या भागामधनं की महिलांना सिरियसली घेण्याचं जे काही प्रमाण आहे ते सुद्धा वाढायला लागतं की महिला पैसे आणते म्हटल्यावरती ते पैसे कसे वापरले गेले पाहिजे किंवा त्या पैशांचं काय केलं पाहिजे याचं एक डिसिजन मेकिंग आहे, निर्णय क्षमता आहे, तीसुद्धा स्त्रियांना आपोआपच येत असते. आणि त्यामुळे स्त्रियांचं डिसिजन मेकिंग वाढलं की कॉन्फिडन्स वाढतो आणि ओव्हरऑलच त्यांच्या एक जगण्याची जी काही क्वालिटी आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती बदल होतो आणि ती सुधारते. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने खरं तर आपण विकासाकडे वाटचाल याच्यामधनं करत असतो असं म्हणायला हरकत नाही आहे. सो अशा पद्धतीने MSME sector अनेक भागांमध्ये अर्थव्यवस्थेच्या आपल्याला मदत करत असतो की employment generation, GDP, exports, foreign exchange, women empowerment, entrepreneurship अनेक गोष्टी आहेत. सो आपल्याकडे स्टार्टअप इंडियासारखा प्रोग्रॅमसुद्धा भारतामध्ये राबवला जात आहे की जे ह्याच एका ह्याच्यामधनं आलेलं आहे की MSME जसं इम्पॉर्टंट आहे तर काहीतरी नवीन उद्योजकता सुरू करणं बिझनेस तितकंच इम्पॉर्टंट आहे. सो हे सगळे आहेत MSMEचे फायदे. तर मला खात्री आहे की तुम्हाला MSME म्हणजे नक्की काय आणि त्यातलं जे क्लासिफिकेशन आहे ते आपण कसं केलं आहे, त्याचे निकष काय आहेत ते नक्की कळले असतील आणि तुम्ही ते नक्की समजून घेतले असतील. सो हा जो व्हिडिओ आहे तसाच तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना, फॅमिलीजना, स्टुडंट्सना शेअर करा. हा विषय कॉमर्स, आर्ट्स दोन्हीही स्ट्रीम्समध्ये डिग्री कॉलेज स्टुडंट्ससाठी हा कव्हर केलेला आहे. सो हा खूप महत्त्वाचा विषय आहे. NEP जी आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी, त्याच्या अंडरसुद्धा हा विषय कन्सिस्टंटली ठेवला गेलेला आहे, कारण भारतीय अर्थव्यवस्थेमधलं त्याचं महत्त्व. सो अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला MSME विषयी काही माहिती असेल, काही विशिष्ट MSMEच्या कामाविषयी तुम्हाला माहिती द्यायची असेल तर तीही तुम्ही कमेंट्समध्ये मांडू शकता. सो चॅनल बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.